नमस्कार, मी कविता. स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी चॅनलमध्ये. गोडताईंचं, मैत्रिणींचं तसेच मावशींचं, दादांचं आणि मित्रांचं खूप सारं स्वागत आहे. तर बघा, आपण बटाट्याचे जे साले आहे ना ते टाकतो, तर त्यापासून आज आपण काय बनवणार आहोत ते
वेगळं लागते पण छान लागते.
खरंच छान लागते नक्की. चला, चैतन्यानं तर छान लागते असं रिझल्ट दिलेला आहे. हे सर्वजण सांगा बरं, तुम्ही ज्यावेळी चिप्स करता आणि हे राहतं ना बटाट्याची साल, ती तुम्ही काय करताय? तर मी काय करणार आहे त्याच व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. तर मी हे टाकून देणार नाही आहे, तर ह्याचा मी वापर करणार आहे, जेणेकरून आहे ना आपलं काहीच बटाट्याचं वेस्ट जाणार नाही आहे. आणि अशा पद्धतीनं जे थोडंसं खराब होतं ना ते मी काढून बाजूला टाकलेलं आहे. तर बघा, चिप्स करून झाल्यावर ही जी साल राहिलेली आहे आता आपण त्याचं काय करायचं? तर चिप्स शिजवून घेतलेलंच पाणी न फेकता, ते पाणी खूप गरम आहे, तर मी त्याच्यामध्ये आणखीन थोडंसं नमक टाकलं, कारण की आपण चिप्स शिजवताना भरपूर ह्यामध्ये नमक टाकलेलं असतं, त्यामुळे मी इथं थोडं टाकलेलं आहे. आणि तुम्ही पण अशा पद्धतीने केलं ना खूप छान लागतं. तर मी ते जे बटाट्याचे साली आहेत ते छान अशा 10 मिनिट शिजवून घेतलेल्या आहेत आणि त्या शिजलेल्या पण आहेत. बटाट्याच्या साली शिजायला थोडासा वेळ लागतो, पण आहे ना चवीला हे खूप छान लागतात. आणि आपल्याला नंतर आहे ना ह्याचं जे स्नॅक्स करणार आहे तर त्याच्यामध्ये नमक वापरण्याची जास्त गरज नाही. तुम्ही पुढे पाहिला तरी पण तुम्हाला कळेल की मी थोडंसंच नमक ह्याच्यामध्ये वापरलेलं आहे. ते छान शिजवून झालं की आता मी बघा टेरेसवरती ह्याला सुकत टाकण्यासाठी आलेले आहे. आणि 2 दिवस छान असे उन्हामध्ये सुकल्यानंतर मी आता तुम्हाला तळून पण दाखवणार आहे. तर बघा, छोटीच कढई घेतलेली आहे, छान असं हे तळलेलं आहे. आपण मीडियम गॅसवरती हे तळायचं आहे, नाहीतर आहे ना हे करपू शकतं, कारण की बघा ह्या साली आहेत आणि आधीच त्या चॉकलेटी रंगाच्या असतात आणि आपण त्याला जर जास्त तळलं तर त्या जास्त अशा पद्धतीनं बघा थोडंसं इथं लाल झालेलं आहे तशा पद्धतीनं होतात. त्यामुळे आहे ना हे पटकन असे भाजायचे आणि पटकन काढायचे आणि खूप छान असे लागतात. तुम्ही एकदा नक्की करून बघा. तर इथं पाहू शकताय सर्व तळून घेतले. त्याच्यानंतर काश्मीरी लाल तिखट थोडंसं टाकलेलं आहे, पुन्हा मी त्यातलं काढलेलं पण आहे आणि नमक पण थोडं टाकले, थोडं काढलेलं आहे, कारण की आधीच आपण शिजवताना वापर केलेला होता. छान मिक्स करायचं आणि हे उपवासाला वगैरे खाण्यासाठी घ्यायचं. आणि अजून कोणी नवीन पाहत असतील तर त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. आता चैतन्य सांगेल बघा, हे बटाट्याचं जे मी सालीपासून केलेलं आहे ते कसं लागतंय, मी सुद्धा खाऊन बघितलेलं आहे, त्यामुळे चैतन्याला आवडेल. बटाट्याच्या चिप्स सारखं लागतंय का वेगळं लागतंय?
वेगळं लागते पण छान लागते.
खरंच छान लागते?
हम्म.
नक्की?
हम्म.
चला, चैतन्यानं तर छान लागते असं रिझल्ट दिलेला आहे आणि तुम्ही सर्वांनी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि मलाही कसे लागतात ते कमेंटमध्ये सांगा.